राज्यात पुरुष अत्याचाराच्या वाढत्या घटना दुर्दैवी आहेत. अशा घटना थांबवण्यासाठी राज्य सरकारने महिला आयोगाच्या धर्तीवर पुरुष हक्क आयोगाची स्थापना करावी, अशी मागणी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केली. तृप्ती देसाई आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शनासाठी पंढरपुरात आल्या होत्या. दर्शनानंतर देसाई यांनी माध्यमांशी संवाद साधला. अलीकडच्या काळात पुरुषांवरील होणारे अत्याचार आणि अन्यायाच्या घटना वाढल्या आहेत. या संदर्भात देसाई यांना विचारले असता त्यांनी पुरुष हक्क आयोगाची मागणी केली आहे. राज्यातील अनेक महिला विविध क्षेत्रात प्रगती करत आहेत, परंतु आतापर्यंत महाराष्ट्रात महिलेला मुख्यमंत्रीपद मिळाले नाही. पंकजा मुंडे या मुख्यमंत्रीपदाचा आक्रमक चेहरा आहेत. भाजपने पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्रीपद दिले तर आम्ही महिला म्हणून भाजपचे स्वागत करू, असंही देसाई यांनी म्हटलं.
हे बघा, खरं तर महिला असेल किंवा पुरुष असेल, कायदा सगळ्यांना समान आहे, संविधानात समान अधिकार आहेत. फक्त आधी पुरुषप्रधान संस्कृती होती, त्यामुळे आता महिला अनेक वेळेला काय तक्रारी द्यायला बाहेर यायच्या नाही, म्हणून महिलांना जे आहे ते पुढाकार किंवा जास्तीत जास्त अधिकार देण्याचे प्रयत्न झाले. पण सध्या जी प्रकरणं येत आहेत, आपण बघितलं की कालच प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढणं असेल किंवा अशा अनेक प्रकरणं फार दुर्दैवी आहेत. आम्हाला सुद्धा जे आहे ती म्हणजे त्रासदायक आहेत. आणि मला महिलांना हेच सांगायचं आहे की आपण कुठल्या पद्धतीनं काय करतोय याचं भान आपल्याला असलं पाहिजे. माझी तर इच्छा आहे की आत्तापर्यंत महिला आयोग राज्यात आहेच, आत्तापर्यंत काही जणांनी मागणी केली होती की पुरुष हक्क आयोगसुद्धा असावा. मला वाटत होतं त्याची गरज नाही, परंतु काही महिलांच्या बाबतीत महिलांच्या ज्या काही घटना आहेत किंवा महिलांच्या बाबतीतली जी गुन्हेगारी वाढतीये, तर निश्चितच जसा महिला आयोग आहे तसा पुरुषांना न्याय देण्यासाठी पुरुष हक्क आयोगसुद्धा असावा अशी माझी मागणी आहे.